नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नवीनच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्या हट्टच धरून बसलेली असते की आपल्या प्रेमाची कबुली सर्वांसमोर द्यायची आणि सर्वांना सत्य काय आहे ते सर्वांसमोर सांगायचं. परंतु जीवा मात्र नकार देतो, मी असं काहीही करणार नाही, माझ्यावरचा जो नंदिनीचा विश्वास आहे तो मी कधीच मोडू देणार नाही आणि तिचा लग्नावरचा जो काही विश्वास आहे तो सुद्धा कधीच तोडणार नाही, त्यामुळे तू कितीही काही कर, मी हे मान्य करणारच नाही. मात्र आता काव्याला खूपच राग येतो आणि ती म्हणते, ठीक आहे, पण तू मान्य करणार नाहीस, मग तुझ्या या छातीवरच्या टॅटूचं काय करशील, कसा लपवशील सगळ्यांपासून? तेव्हा जीवा तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, या टॅटूला लपवायची आता गरजच पडणार नाही. आणि तिथून एक आगीतून जळकं लाकूड घेतो आणि तो छातीवर जिथं काव्याचं नाव असतो तिथं तो लावतो. आणि हे सगळं नंदिनी मात्र बघत असते आणि नंदिनी जोरात पळतच जीवापाशी येते आणि त्याला म्हणते, हा काय प्रकार आहे? आणि काव्या देखील खूपच ओरडते, जीवाला देखील खूपच त्रास होत असतो, त्यामुळे जीवा देखील खूपच मोठ्याने किंचाळतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काय होणार हे बघणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.